अमरावती -परतवाडा राज्य मार्गावरील खड्डे देत आहेत अपघाताला निमंत्रण. सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप संतप्त नागरिकांनी केला आहे. भातकुली अमरावती -परतवाडा राज्य महामार्ग हा मार्ग मध्य प्रदेशला जोडणारा असल्यामुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ देखील असते. विदर्भाचे नंदनवन असलेल्या चिखलदरा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संपूर्ण राज्यभरातील पर्यटकांची पावसाळ्यामध्ये वर्दळसुद्धा या मार्गाने असते आणि या मार्गावर काल मार्के फाट्याजवळ मोठा भीषण अपघात टिप्पर आणि मालवाहू वाहनाचा झाला. या अपघातामध्ये एका तरुण युवकाचा या खड्ड्यामुळे बळीसुद्धा गेला. या मार्गावर निष्पाप बळी किती जाणार असा संतप्त सवाल एकोणवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता सुमारास नागरिकांनी दिलेल्या संतप्त प्रतिक्रियामध्ये उमटून आल्या. सार्वजनिक बांधकाम विभागाला अनेक वेळा स्थानिक नागरिकांनी निवेदन देऊनसुद्धा या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. या मार्गाने अमरावती जिल्ह्यातील अनेक राजकीय पुढारी ये जा करत असतात, परंतु त्यांना हे खड्डे दिसत नाही का असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला. या मार्गावरील खड्डे त्वरित बुजवण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
या भरपूर वर्दळीचा महा महा- महामार्ग आहे. इथून आमदार, खासदार, मंत्री सर्व जातात, पण ते सर्व डोळे बंद करून जातात. त्यांना गड्डा दिसतच नाही, कारण की त्यांच्या ढुंकण्याला झटका बसत नाही का नाही, त्यांच्या गाडीला शॉका बसते, त्यामुळे त्यांना झटका बसत नाही आणि त्यांच्या घरातला कोणी मृत्युमुखी पडत नाही, त्यामुळे त्यांना समजत नाही. आम्ही गिरी साहेबांकडे पुष्कळ वेळा याची तक्रार केली आणि आम्ही स्वतः इथं आंदोलन सुद्धा केलं, परंतु त्याचा काहीच फरक पडला नाही. तक्रार केली, दुसऱ्या दिवशी येतात, मुरुम टाकून निघून जातात. हा, आणि लोकांचे बळी गेले तर जाऊ द्या, त्यांना त्याचा काही दुःख नाही आहे. मंत्री संत्री सर्व आपले झोपेत चालून राहिले, झोपेत आपले जीवन जगून राहिले, त्यांना पब्लिकशी काही घेणं नाही आहे. ज्या अर्थी ते एवढ्या मोठ्या महामार्गावर लक्ष देऊ शकत नाही, तर ते काय तुमच्या श- गावावर तुमचा विकास करू शकतील? काहीच करू शकत नाही. पूर्ण भ्रष्टाचारानं माखलेलं सरकार आहे, त्यामुळं या रस्त्याची अशी दुर्दशा होणार आहे. सरकारला म्हणा, पी डब्ल्यूला म्हणा, तर पैसा नाही आहे. मग पैसा गेला कुठं? सरकार म्हणते आम्ही विकास करून राहिलो. मग कसा विकास? विकास कुठला आहे? हा, लोकांच्या घरचे बळी चालले. तुमच्या घरातला एखादा जर बळी गेला अपघातात, तर तेव्हा मग तुम्ही मोठा गावा गावाच्या करता. हा, तर म्हणून माझी एकच विनंती आहे की जे- जे- जेवढ्या लवकर तुम्ही या रस्त्याची बंदोबस्त करू शकत असाल तर करा, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि एकाही मंत्र्याला, संत्र्याला आणि कोणत्या अधिकाऱ्याला रस्त्यावर फिरू देणार नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला या सरकारचं एक समजत नाही की या रोडवर एवढा मोठा महामार्ग आहे अमरावती परतवाडा, हा समोर एम पीला जोडतो.
या रोडवरचं आशेगाव पर्यंतचं काम निकृष्ट दर्जाचं असते. आशेगाव पासून काम एकदम तर चांगलं आहे, तुम्ही गाडी तिथून फुल स्पीडनं नेऊ शकता. एक तर कसे ते लोक लोकप्रतिनिधी तिकडले काम दाबून घेतात किंवा इकडल्या लोकप्रतिनिधी ते ताकद नाही. जेव्हा पहा तेव्हा ह्या रस्त्यावर हे भात अमरावती पूर्णानगरपर्यंत सर्व खड्डे पडलेले आहे. यामुळे कसं येणाऱ्या काल एकाचा मृत्यू झाला, त्या मृत्यू झाला त्या वडिलांचा एक आधार तुटला, आधार तुटला. आता त्या वडिलांना पुढची पुढचं आयुष्य जगायचं असं कशा भरोशावर जगावं? सरकारला या रोडवरचे असे जीव गेल्यावर जाग येणार काय? हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. आणि एवढा मोठा महामार्ग असल्यावर या यावर आतापर्यंत काम का होत नाही? अशी कोणती एजन्सी आहे की एका रोडवर एक अर्ध्यातून खड्डे पडत नाही, अर्ध्यातून खड्डे पडतात? मग ह्या भ्रष्टाचाराचं सरकार मूळ लावते काय? किंवा हे लोक लोकप्रतिनिधीची कमजोरी आहे? त्या मतदारसंघातला रोड एकदम चांगला, या मतदारसंघातले रोड चांगले नाही. ज्या रोडवर ट्रॅफिक नाही ते रोड पूर्ण काँक्रिटीकरण झाले. मोर्शी अमरावती काँक्रिटीकरण झाला, मोर्शी परतवाडा काँक्रिटीकरण झाला, परंतु एवढा मोठा महामार्ग असल्यावर अमरावती परतवाडा एमपी जोडणारा यावर कोणत्याच लोकप्रतिनिधीचं प्रतिनिधीचं मंत्र्याचं की कोणताच लक्ष नाही. यांचं फक्त इथं पडणाऱ्या मृत्युमुखी लोकांची नोंद करण्यात हे गुंग आहे. किती मोड किती मरतात किती मरतात यांचं कोणताच दबाव पीडब्ल्यूडी वर आहे नाही. जेव्हा पाहिलं ते आपल्या मन. आणि यांचं काम करण्याची पद्धत बघा, ऐन पावसाळ्यात काम करतात. पावसाळ्यात कोणता असा डांबर आहे की ते वितळून जाते, वितळल्याशिवाय डांबरीकरण होत नाही. आणि यांचं डांबरीकरण हे पावसाळ्यातच असते. त्यामुळे याच्यावर यांच्यावर सर्वात पहिले पीडब्ल्यूडी कारवाई झाली पाहिजे. बाकी मग अरे हे सर एका थालीचे साले चट्टे बट्टे आहे. हे आता आहे थातूर मातूर, हे तुम्ही म्हणता वरतून पाणी येत आहे, असा कोणता डांबर चिपकन दिले? हे तर कसं त्यांच्यावर जे येणार आहे आता लोक त्यांच्यावर ताशेरे वळून त्यांच्यावर त्यांच्यावर तर सदोष सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. हे डांबरीकरण हे रोडचं त्यांच्या इकडे आहे, त्यांच्यावर सदोष मनुष्य दाखल करून त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे. जे काम उन्हाळ्यात करायचं असते ते काम तुम्ही आज पावसाळ्याच्या तोंडावर करतात.